नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहोत गुरुपौर्णिमा दोन हजार चोवीस. गुरुपौर्णिमा कधी आहे जाणून घ्या. तिथी, महत्त्व आणि पूजा पद्धत. हिंदू धर्मात गुरुपौर्णिमेला अधिक महत्त्व आहे. आपल्या गुरुप्रती आदर आणि कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी हा दिवस साजरा केला जातो. हा दिवस महाभारताची रचना करणारे महर्षी वेदव्यास यांचा जन्मदिवस म्हणून ओळखला जातो. आषाढ महिना सुरू झाला की मराठी सणांना सुरुवात होते. आषाढ महिन्यातील दुसरी आणि महत्त्वाची तिथी गुरुपौर्णिमा. आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षातील पौर्णिमा तिथीला गुरुपौर्णिमा किंवा व्यास पौर्णिमा साजरी केली जाते. वेदव्यासांनी चारही वेदांच्या संबंधित ज्ञान प्राप्त करून त्याविषयी सांगितले. त्यांच्या महान योगदानामुळे दरवर्षी आषाढ पौर्णिमा ही गुरुपौर्णिमा म्हणून साजरी केली जाते. या दिवशी गुरूंची पूजा केली जाते. या दिवशी अनेक जण व्यासमुनींसह श्री विष्णूची देखील पूजा करतात. जाणून घ्या गुरुपौर्णिमा तिथी, शुभ मुहूर्त आणि महत्त्व. गुरुपौर्णिमा तिथी हिंदू पंचांगानुसार आषाढ महिन्यातील पौर्णिमा तिथी वीस जुलै रोजी संध्याकाळी सहा वाजता सुरू होईल आणि एकवीस जुलै रोजी दुपारी तीन वाजून सत्तेचाळीस मिनिटांनी संपेल. ज्योतिषशास्त्रानुसार पौर्णिमा तिथीचे व्रत चंद्रोदय ति दिवशी केले जाईल. त्यामुळे पौर्णिमेचे व्रत वीस जुलैला करण्यात येईल. तर एकवीस जुलैला गुरुपौर्णिमेच्या दिवशी दानधर्म करावे. गुरुपौर्णिमा पूजा पद्धत. गुरुपौर्णिमेच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करून भगवान विष्णूचे स्मरण करावे. देवघरात श्री विष्णू, देवी लक्ष्मी आणि व्यासमुनींचा फोटो स्थापित करून व्रत करावे. श्री विष्णूची मूर्ती स्थापन करण्यापूर्वी पंचामृताने अभिषेक करून वस्त्र अर्पण करावे. तसेच देवलक्ष्मी आणि व्यासमुनींची पूजा करावी. पूजा झाल्यानंतर सद्गुरू चालिसाचे पठण करा. नैवेद्य म्हणून फळे, मिठाई आणि खीर ठेवा. तीन. गुरुपौर्णिमेचे महत्त्व. धार्मिक मान्यतेनुसार गुरुपौर्णिमेचा हा सण महाभारताचे लेखक वेदव्यास यांचा जन्मदिवस म्हणून साजरा केला जातो. या दिवसाला व्यास पौर्णिमा असेही म्हटले जाते. गुरुपौर्णिमा हा दिवस सगळ्यात सगळ्यात शुभ मानला जातो.
गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वर गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. तसेच गुरुपौर्णिमेच्या दिवशी या मंत्राचे नामस्मरण केले जाते. मित्रांनो, जर आपल्याला गुरुपौर्णिमेविषयी माहिती आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. भेटूया अजून एक अशाच व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.